मतदान कसे करावे? आपल्या प्रभागातील सर्व मतदान केंद्रांवर दोन EVM machine असणार आहेत. तुम्हाला एकूण चार मतदान करणे आवश्यकच आहे. प्रभाग क्रमांक 9 अ गटासाठी पहिल्या EVM मशीनवरील पांढऱ्या रंगाची जागा असेल. त्यावरील अनुक्रमांक 2 गायत्री मोहन मेढे कोकाटे यांच्या नावासमोरील घड्याळ चिन्हाचे बटण दाबा. प्रभाग क्रमांक 9 ब गटासाठी पहिल्या EVM मशीनवरील फिक्कट गुलाबी रंगाची जागा असेल. त्यावरील अनुक्रमांक 2 बाबुराव दत्तोबा चांदेरे यांच्या नावासमोरील घड्याळ चिन्हाचे बटण दाबा. प्रभाग क्रमांक 9 क गटासाठी दुसऱ्या EVM मशीनवरील फिक्कट पिवळ्या रंगाची जागा असेल. त्यावरील अनुक्रमांक 3 पार्वती अजय निंभण यांच्या नावासमोरील घड्याळ चिन्हाचे बटण दाबा. प्रभाग क्रमांक 9 ड गटासाठी दुसऱ्या EVM मशीनवरील फिक्कट निळ्या रंगाची जागा असेल. त्यावरील अनुक्रमांक 3 Amol Ratan Balwadkar यांच्या नावासमोरील घड्याळ चिन्हाचे बटण दाबा. प्रत्येक जागेसाठी बटण दाबल्यानंतर लाल लाईट लागेल. याचा अर्थ त्या जागेसाठीची मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. प्रभाग क्रमांक 9 ड गटाखालील अनुक्रमांक 3 Amol Ratan Balwadkar यांच्या नावासमोरील घड्याळ चिन्हाचे बटण दाबून मतदान केल्यावर गजर वाजेल. याचा अर्थ तुमची चारही जागांसाठीची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांना मतदान करावे ही विनंती. धन्यवाद.